राज्यात विकासाची गंगा आणणारे, प्रचंड दूरदृष्टी असणारे भाजपचे लाडके नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रचंड प्रेम करणारी मंडळी आपल्या आसपास असंख्य स्वरूपात आहे. या चाहत्यांना देवेंद्र यांच्यासाठी प्रेम दाखवायला काहीतरी निमित्त पाहिजे असते. आता असेच निमित्त देवेंद्र फडणवीस यांच्या अनेक चाहत्याने निवडणुकीचे कारण समोर ठेवून देवेंद्र फडणवीस यांच्यावर प्रेम दाखवणारे अनेक गाणे वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तयार केले आहे. या सर्व गाण्यातून देवेंद्र फडणवीस यांनी राज्यासाठी जीवाचे रान कसे केले हे समोर ठेवले आहे. या गाण्यांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्यावर जनसामान्यांचे किती प्रेम आहे हे समोर येते. निवडणुकानंतर कोणाची चालती, कोणाचा आवाज चालणार हे कोणालाही माहीत नाही, पण आता मात्र या गाण्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांची जोरदार चालती आहे, त्यांनी जोरदार कामे केले आहे हे पुढे आले आहे, हे मात्र खरे आहे.